हे नोकरीला आहे म्हणून मला फसिलं करून माझ्या मुलीला जाग्यावर मारले. पोरी बरोबर त्याला जाळायचं.
मुलीला चटके देऊन मारल्याची धक्कादायक घटना समोर. बीड तालुक्यातील काळेगाव येथील मुलीचे अंथरून पिंपरी तांडा येथे तीन वर्षापूर्वी सचिन राठोड या मुलाशी विवाह झाला होता. तर आज या मुलीला चटके देऊन मारले आहे. त्यामुळे याची फिर्याद देण्यासाठी महिला व पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालयात आले. ज्या पद्धतीने माझ्या मुलीला मारले आहे त्याच पद्धतीने त्यांच्या देखील मुलाला मारावे अशी मागणी मुलीच्या आईने केली आहे. सासू सासरे व दीर यांनी मिळून माझ्या मुलीला मारले आहे असा आरोप मुलीच्या आईने केला आहे.
माझ्या मुलीच्या लग्नाला तीन वर्ष झाले. मला एकूण ती एकच मुलगी आहे. मी त्याला दहा लाख रुप- रुपये हुंडा देऊन लग्न केलं. चांगलं जोरात लग्न केलं. वीस लाख रुपये खर्च केलं म्या. एकच मुलगी आहे म्हणून, हे नोकरीला आहे म्हणून मला फसिलं. हा, आणि दुसरी गोष्ट, त्याचा भाऊ येड आहे, संतोष प्रेमदास राठोड. संतोष राठोड येड आहे, सचिन राठोडचा भाऊ. संतोष राठोडची बायको अनिता संतोष राठोड यांनी, संतोष राठोड, अनिता अनिता संतोष राठोड आणि सासू सासरे प्रेमदास मनोहर राठोड, सुमनबाई प्रेमदास राठोड यांनी सगळा विचार करून माझ्या मुलीला जाग्यावर मारले.
आणि सासू सासरे.
फाशी देऊन.
फाशी दे.
आता काय मागणी तुमची, काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे, संतोष राठोडला, आ, सचिन राठोडला आणि अनिता राठोडला पोरी बरोबर पोरी बरोबर त्याला जाळायचं, एवढी मागणी.
भावजाई बरोबर आपल्याला.